नवी दिल्ली. पाकिस्तानी हेरगिरी प्रकरणी एनआयएकडून पाच राज्यात 15 ठिकाणी छापेमारी. मुंबई. अहिल्यादेवी होळकर यांच्यावर चित्रपट बनणार, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मुंबई. भाजपच्या मुंबई अध्यक्षांचा तिढा कायम. नाशिक. मुख्यमंत्र्यांची आज साधू-महंतांसमवेत बैठक, आखाड्यांमधील मतभेदांचे सावट. पुणे. भीषण अपघात, 12 विद्यार्थ्यांना कारने उडवले. एका महिलेने केली 639 कोटी रुपयांत फ्लॅटची खरेदी. पुणे. पोलिसांचा मनमानी कारभार, मॅरेथॉनसाठी पाषाण, बाणेर, शिवाजीनगर, बावधनमधील रस्ते बंद. बीड. परळी वैद्यनाथ मंदिराच्या नवीन दर्शन मंडपातच शिजवले मांसाहारी अन्न. भंडारा. भंडाऱ्याच्या सिहोरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार. मुंबई. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर खासगी बस आणि आयशर टेम्पोमध्ये भीषण अपघात.
नमस्कार, माझं नाव प्रणाली भडांगे. मी नाशिकमध्येच राहते. इन्व्हेस्टमेंट म्हणजे लोकांची अशी मेंटॅलिटी असते की शॉर्ट टर्ममध्ये जास्त रिटर्न, पण इन्व्हेस्टमेंट म्हणजे लाँग टर्मसाठी असते, जे आपले फायनान्शियल गोल अचीव करतात, जसं की रिटायरमेंट प्लॅन, मुलांच्या हायर एज्युकेशन इत्यादी. मला हे परट्रेडला जॉईन होऊनच कळालं की इन्व्हेस्टमेंट म्हणजे लाँग टर्म आणि मी इथे महिन्याला 5% रिटर्न्स घेते.